हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर हा सुट्टीचाच दिवस आहे, त्यामुळे साई आणि साईचे पप्पा सकाळी फिरायला गेले होते. रस्ता देखील आता बऱ्यापैकी चांगला झालेला आहे, नाहीतर पहिला रस्ता हा आमचा मातीचा होता आणि वर खाली अशी भरपूर अशी दगडी होती, त्यामुळे पडण्याची भीती जास्त होती. तर असं शेतातच घर आहे, म्हणजे शेतात प्रत्येकाची घरं ही शेतातच आहेत, वस्ती आहे. पण रस्त्याने जाताना अगदी ऊस वगैरे असा पहिला होता, आता काहीच राहिलं नाही, नाहीतर वाघाची भीती आणखीनच जास्त होती. तर साईचं कसं आहे, सकाळी ज्यावेळेस शाळा नसती त्यावेळेस तो लवकर उठतो 6, 6:15ला, आणि ज्यावेळेस शाळा असती त्यावेळेस त्याला बळच उठवावं लागतं. तर चला, अशा पद्धतीने आपण आता व्हिडिओची सुरुवात करूयात. तर या इथे लाल चटणी करायची होती, म्हणजे लाल मिरचीचा ठेचा. तर सासूबाईंनी लाल मिरचीचा ठेचा वगैरे केला, नाश्ता केला आणि त्यानंतर त्या रानात गेल्या होत्या, कारण की कांदे लागण करायची होती. आणि कांदे लागण म्हटल्यावर सगळेच घरी राहतात, सगळे सगळीकडून मग मदत करतात. पण जे घरचं माणूस असतं त्याचं पण काम चालूच असतं, कारण की आता एवढा सगळा स्वयंपाक करायचा म्हटल्यावर नक्कीच भरपूर असा वेळ जातो. तर या इथे चपाती आणि चहाचा सगळेच जण नाश्ता करून गेले होते, कारण की दुपारचं जेवायला किती वाजतील हे सांगता येत नव्हतं. आणि त्यानंतर ना मग मी बाजरीची ज्वारीची भाकरी देखील करून घेतली आणि आता बटाटा आणि वाटाण्याची भाजी करते. त्यानंतर एकीकडे चहासुद्धा ठेवला, भरपूर भरपूर वेळेस चहासुद्धा होतो. आणि असंच करता करता मला स्वयंपाकाला सकाळचे 9:30 9:45 तर सहजच वाजतात. भरपूर असं स्वयंपाक देखील करावा लागतो, कारण की आता रानात डबा द्यायचा म्हणल्यावर घरच्यांचा सोबत जर कोणी दुसरा असला तर त्यांचासुद्धा डबा द्यावा लागणार. तर या इथे भाजी शिजेपर्यंत माझी बाकीची मी कामं उरकून घेतली आणि त्यानंतर ना मी रानात गेलेच नव्हते, कारण की जे खरं आहे ते सांगायचं, माझं जाणं होतच नाही, घरचं सगळं काम आवरून मला जाणं होत नाही, त्यामुळे मिस्टरांनीच हा व्हिडिओ केलेला आहे. तर या इथे जो कांदे लागणीसाठी ज्या बायका येतात त्यांच्यासाठी रोप उपटून द्यावं लागतं आणि रोप उपटण्याचं काम आपल्या घरचेच माणसं करत असतात. आणि जर सोबत एखाद दुसरी बाई घेतली तर ठीक, नाही तर मग घरचेच जण रोप उपटू लागतात, एक जण रोप पांगवायला लागतं, एक जण पाण्यावर लागतं, अशी बरीच माणसं या कामासाठी लागतात. आणि हे देखील शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं असं काम असतं. आणि ज्या दिवशी लहान मुलांना सुट्टी असेल तर त्यांची देखील खूप अशी मदत होते. तर आता रोप काढल्यानंतर ना त्याची जी पात असते मागची ती देखील काढायची आणि त्यानंतर ना मग जे पाणी चालू आहे तिथे रोप पांगवावं लागतं. आणि या महिलांचं कसं असतं, त्यांचा 10, 11, 12 जणींचा ग्रुप असतो, मग ते एका दिवसात बऱ्याचशा अशा कांदे लागण करतात, कारण की त्यांचा हात बसलेलाच असतो. ग्रुप म्हणण्यापेक्षा आपल्यातल्या ज्या बायका असतात त्यासुद्धा ग्रुप तयार करतात. आता मला तर रानातलं जास्त काही माहीत नाही, पण पहिले माझ्या सासूबाईंनी त्यांनीसुद्धा कांदे लावलेले आहेत, पण आता जास्त करून ते उपतच देतात. आणि त्यानंतर हे कांदे काढायला आता मार्च फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्रीच्या टायमिंगला येतील. तर साईसुद्धा सुट्टी असल्यामुळे सकाळी आंघोळ न करताच रानात गेला होता, कारण की मला माहीत होतं तो आल्यावर अगदी चिखलानी भरणार आहे, त्याच्यामुळे त्याला मी आंघोळ न करताच रानात पाठवलं आणि माझी मी घरची कामे आवरून घेतली. पण तो येईपर्यंत माझा फक्त स्वयंपाकच झाला होता, बाकीची सगळी कामं तशीच राहिली. आता तो आल्यानंतर ना पहिलं त्याला जेवायला देते, आंघोळ म्हणजे त्याला चांगली आंघोळ घातली आधी, कारण की मी म्हटलं तसंच झालं, तो चिखलातच खेळून आला होता. त्याला आंघोळ घातल्यानंतर ना पहिलं खायला देते. तो नाराज झाला होता की त्याला बळच घरी आणलं होतं त्याच्यामुळे. आणि एक मोठा प्रॉब्लेम झाला होता की आमची जी मोटर आहे ती बंद पडली आणि मोटर बंद म्हटलं की पाण्याचा भरपूर असा प्रश्न येतो. ज्यावेळेस मोटर चालू असते त्यावेळेस बटन दाबलं की पाणी, आणि ज्यावेळेस मोटर बिघडते त्यावेळेस पाण्याचा भरपूर असा प्रश्न असतो. त्यामुळे बाथरूममधूनच पाणी घेऊन तिथंच धुणं धुतलं. आणि सुट्टी आहे म्हटल्यावर हेच काम दर आठवड्याचंच असतं, दप्तर, सॉक्स, मोजे, सॉक्स, बूट हे धुणं. तर आता घरापाठीमागच कांदे लागण देखील चालू आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्यानंतर ना मग माझी सगळी कामं आवरल्यावर मी ज्या राहिलेल्या साड्या होत्या त्या 2-3 त्याला हातशिलाईसुद्धा करून घेतली, कारण की एकदा राहिलं की मग त्या राहूनच जातात. तर अशी मी जे आपलं परात आहे त्या परातीवरच हातशिलाई करून घेते. साईचा जो स्टडी टेबल होता त्याच्यावरसुद्धा खूप छान पद्धतीने हातशिलाई करता येत होती, पण तो तुटला, मग त्याच्यामुळे आता परातीवरच हातशिलाई करते. आणि घरी असलं तरी माणूस म्हणतं की घरी आहे, पण घरीसुद्धा भरपूर अशी कामं असतात. तर आता बाकीची कामे जी काय आहेत ती आवरून झाल्यानंतर म्हणजे मशीनला वगैरे खायला टाकल्यानंतर ना मस्त बाहेर कोथिंबीर निवडत बसले होते निवांत, कारण की रानातलं वातावरण कसं असतं, चिमण्यांचा चिवचिवाट, पक्ष्यांचा किलबिलाट किंवा कोंबड्यांचा आवरणं, असं भरपूर काही पक्ष्यांचे आवाज देखील ऐकायला भेटतात. तर बाहेर ओट्यावरच मग कोथिंबीर निवडत बसले होते, तर भरपूर अशा चिमण्या ओट्यावर आल्या होत्या, कारण की सगळी झाडं आहेत नारळाची, आंब्याची, त्याच्यामुळे त्याच्यावर भरपूर अशा चिमण्या बसतात आणि मग त्याच कधी कधी घरात पण येऊन घरटं करतात. तर आता संध्याकाळी ज्या कांदे लागणीच्या बायका आहेत त्या घरी आल्या होत्या, मग त्यांच्यासाठी चहा पाणी झाला आणि त्यानंतर ना पुन्हा स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आता ही कोथिंबीर अगदी म्हणजे गावरानच होती की एकदम बारीक बारीक, त्याच्यामुळे ती चिरा निवडून ठेवायला देखील भरपूर असा वेळ गेला.
तर आता अंधार होत आलेला आहे आणि सगळेच जण दिवसभर रानात होते म्हटल्यावर मटणाचा बेत तर नक्कीच असतो. फक्त आमची तर वार पाळले जातात, सोमवार, गुरुवार, शनिवार खात नाहीत. बाकीच्या वारी म्हणजे खातातच. तर त्या दिवशी रविवार होता, मग हमखास मटण तर आणलंच. तर मस्तपैकी आता मटण आणि भाकरीचा बेत आहे तो करून घेणार. आणि शाकाहारी जेवायला शाकाहारी पण देखील असल्यामुळे शाकाहारीसुद्धा करावं लागतं. असं नाही की मटण केलं म्हणजे झालं. तर आता मटण आणि भाकरीचा मस्त असा बेत आहे, तर त्याच्यावर सगळेच ताव मारतील. तर अशा पद्धतीने म्हणजे जिथं भाकरी केल्या तिथंच सगळ्यांनी जेवण घेतलं आणि त्यानंतर ना आम्ही दोघीच जेवायचं राहिलो होतो. तर असा त्या दिवशीचा मस्त असा बेत होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून पण सांगत जा. तर अशा पद्धतीने मस्त भाकरी आणि मटण केलं होतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.